महादेव मुंडे प्रकरणाला तब्बल अठरा महिने पूर्ण झालेले आहेत, पण अद्यापही अ, या ठिकाणी अ, त्यांना न्याय मिळालेला नाही. त्यांच्या मारेकऱ्यांना अद्यापही अटक झालेली नाही. आता अ, त्यांच्या पत्नी अ, ज्ञानेश्वरी मुंडे आपल्यासोबत आहेत. अ, ताई, या ठिकाणी तब्बल अठरा महिने लोटून गेलेले आहेत, अठरा महिने पूर्ण झालेले आहेत, तरी आतापर्यंत अ, आपल्याला न्याय मिळालेला नाही.
नाही, अठरा महिने होऊन सुद्धा न्याय नाही. पण काल जे बांगर सरांनी जे विषय मांडला, खळबळजनक दावा केला की माझ्यासमोर त्यांनी मांसाचा तुकडा आणून महादेव मुंडेंची हत्या केली असं त्या आरोपींनी सांगितलं आणि त्यांच्या रक्तातलेच आरोपी आहेत हे पण त्यांनी खळबळजनक दावा केला आहे. तर मा एवढंच माझं एस पी सरांना म्हणणं आहे की सर तात्काळ त्यांना घेऊन जॉब घेऊन त्यांचा ते स्वतः विटनेस व्हायला तयार आहेत, फिर्यादी व्हायला तयार आहेत, मग त्यांचा जॉब घ्या आणि आरोपी तात्काळ अटक करा.
बरं, तुम्ही या ठिकाणी अ, उपोषणाला बसणार होता, तुम्हाला आश्वासनही पोलिसाकडून दिलं म्हणजे दिलं गेलं होतं. नवनीत कावत असतील किंवा इथले अ, या ठिकाणी पोलीस अधिकारी असतील तर त्यांच्याकडून तुम्हाला आश्वासन दिलं गेलं होतं, तर तुम्हाला काय आश्वासन दिलं गेलं होतं?
म्हणजे जेव्हा मी पहिल्यांदा कावत सरांना भेटले त्यावेळेस कावत सरांनी मला सांगितलं की आम्ही आरोपी अटक करू. पुन्हा धससाहेबांनी विषय मांडला ह्या मीडियासमोर, तर मग धससाहेबांच्या नंतर सुप्रियाताईनं येऊन सात्वन केलं. पण सुप्रियाताईचा पाठिंबा आहे मला. सुप्रियाताई सारखं मला कॉलवर बोलत असतात की आम्ही करू, जोपर्यंत न्याय भेटत नाही तुमच्या परिवाराला तोपर्यंत आम्ही साथ देऊ तुमची म्हणून. आणि कावत सरांनी जेव्हा मी उपोषणाला बसले होते बीडमध्ये त्यावेळेस सांगितलं होतं की ताई उपोषणाचं तुम्ही स्थगित करून आम्ही आरोपी अट अटक करू. आणि कावत सरांना आरोपी आता निष्पन्न झाले आहेत. त्यांनी सांगितलं आहे की आम्ही तात्काळ आरोपी अटक करू. तरी साय कावत सरांनी त्या बांगर सर आहेत त्यांना त्यांच्या पोस्टवर जाऊन तात्काळ जाऊन त्यांचा जबाब घेऊन आरोपींना अटक करावी हीच आशा आहे आता.
ताई, बरं, दीड वर्ष झालेलं आहे, अठरा महिने झालेले आहेत, खरोखरच कुठंतरी एक या ठिकाणी अ, आपली पोलीस प्रशासक प्रशासनाकडून या ठिकाणी अवहेलना होते.
पोलीस प्रशासनानं तर पहिल्यापासून दुर्लक्ष केलं आहे. जे सानप सरांचा मी पहिल्यापासून सी डी आर मागत होते त्या सी डी आरमध्ये तर आरोपी निष्पन्नच होणार आहेत की कुणी कॉल केला आणि कुणी तपास थांबवायला लावला आणि कुणं काय केलं ते. म्हणून तर मी से सी डी आर पहिल्यापासून सानप सरांची सी डी आर मागत आहे. आणि आता जर बांगर सरांनी जर नावं सांगून ते म्हणले आहेत ना मी नावं सांगणार आहे, मग त्यांच्यापाशी काहीतरी ठोस पुरावा असेल तेव्हाच त्यांनी एवढा दावा केला आहे की मी महादेव मुंडेच्या आरोपींना मला नावं माहीत आहेत तर माझ्या देखत ही घटना घडली आहे. मग जेव्हा नावं सांगते त्या त्या आरोपीमध्ये सानप सरांना बी सह आरोपी केलं पाहिजे कावत सरांनी.
बरं, सध्या बाळा बांगर यांनी जी पत्रकार परिषद घेऊन खळबळजनक या ठिकाणी दावा केलेला आहे, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
माझं एवढंच मत आहे की त्यांनी एक न्यायासाठी एक महिला पुढं करत आहे, तरी पण हे पोलीस लक्ष दिशाभूल करत आहेत त्यांचे, म्हणून त्यांच्या काहीतरी समजमध्ये आला असेल ना की ह्या परिवाराला न्याय भेटत नाही, म्हणून त्यांनी जसा सतीश माझा भाऊ आहे तसंच ते माझ्या भावासारखे पुढे येऊन मला सहकार्य क सहकार्य करावं, अजून पण मी त्यांना म म्हणत आहे.
बाळा बांगर आणि तुमचं काय बोलणं झालं आहे का?
नाही, त्यांच्याशी तर बोलणं नाही. ते अचानक काल मी बाईट ऐकली त्यावेळेस मी सुप्रियाताईंना ते मेसेज टाकला, म्हणलं ताई एवढा पुरावा असून आरोपी का अटक करत नाहीत? आता हे स्वतः फिर्यादी विटनेस व्हायला तयार आहेत, तरी पण मग एस पी सर का आरोपी अटक करत नाहीत? मग एस पी सरां म्हणजे नेमकं झालं आहे का ह्या प्रकरणात, आरोपी कोण आहे? मग ते डायरेक्ट तर नाव सांगत आहेत आरोपीचं, आपल्याला तर आरोपीचं नाव बी माहीत नाही, अज्ञात व्यक्तीनंच म्हणून आपण तर फिर्याद दिलेली आहे. मग तर डायरेक्ट त्यांनी आरोपीचं नाव सांगून बी अजून का कावत सर त्यांच्यासोबत जा म्हणजे त्यांच्या पाशी जाऊन त्यांचा जबाब घेऊन आरोपींना अटक करत नाहीत?
म्हणजे कुठंतरी पोलीस प्रशासन आरोपीला पाठीशी घालते का?
नाही, पहिल्यापासून तर पोलीस प्रशासनानं पाठीशी घातलेला आहे. ज्यावेळेस परळीत तपास होता सानप सरांनी तर पाठीशी घातलेच, पाठिंबा त्यांना दिलाच ह्यांना आरोपीला. पुन्हा नंतर चोरमुले सरांना पण माहीत होतं, कारण चोरमुले सर बी त्या स्पॉटवर आलेले होते, त्यांना बी पूर्ण केसचा तात पुरेपूर माहिती होती, त्यांनी पण दिशा दिशाभूल केली आमची. पण नवनीत कावत सर जे आहेत त्यांनी जे आम्हाला आश्वासन देतात सारखे आपण आरोपी अटक करू, आरोपी अटक करू, ह्यांच्यावर आम्ही विश्वास ठेवून तर इथपर्यंत आता शांत आहोत. मग तर आता जे खळबळजनक दावा केला आहे हे एखाद्या मा सामान्य व्यक्तींना न्याय कुठं मागायचा हे प्रश्न उत्पन्न झाला आहे. मा न्याय मागायचा तर मागायचा कुणाला? मग त्यांनी तर डायरेक्ट नाव मागे सांगितले आहे. तर आपण काही बी झालं तरी न्याय कुणाकडं मागतो? आ, पोलीस प्रशासनाकडं. आणि पोलीस प्रशासनच जर प आरोपीची पाठराखण करत असेल तर आपण न्याय कुणाला मागायचा?
पोलीस प्रशासनानं या ठिकाणी नवनीत कावत यांनी तुम्हाला पंधरा दिवसाची मुदत दिली होती की आम्ही पंधरा दिवसात आरोपींना अटक करू, पण अद्याप आरोपी अटक नाहीत.
नाही, अजून एस पी सरांनी आज भाऊशी कॉन्टॅक्ट करून म्हणले आहेत की आम्ही आरोपी आत अटक करून करणार तर कोण आहे? मग एस पी सरच करणार आहेत ना. आपण सर्वसामान्य आपण सर्वसामान्य काय करू शकतात? त्यांच्यावर विश्वास ठेवून ठेवून आपण हे करत आहोत. पण आता जे खळबळजनक दावा केलेला आहे हा दावा म्हणजे एस पी सरांनी त्यांना विटनेस बनून त्यांना आरोपींना अटक तात्काळ केलं पाहिजे.
सुप्रियाताई सुळे यांनी देखील तुम्हाला या ठिकाणी तुमचं फोनवर बोलणं झालेलं आहे, तर त्यांच्याकडून काय तुम्हाला म्हणजे?
हां, सुप्रियाताईशी तर बोलणं हमेशाच असतं. त्यांनी असं बी नाही कुणी केस हे केलं तर मी सारखं म्हणत असते, ताई एस पी सरांशी बोला, एस पी सर बी शांत बसलेले आहेत. मी सारखी एस ताईंना बोलत असते, ताई पण मला मेसेज करतात कशा आहेत काय नाही म्हणून, तो ती पण विचारपूस करतात, आपण करूच म्हणतात. जोपर्यंत न्याय भेटत नाही तोपर्यंत माझा पाठिंबा तुम्हाला आहे म्हणून ताई सांगत आहेत.
अ, पुढील या ठिकाणी सध्या आतापर्यंत तर तुम्ही न्यायाशी अ, न्याय मागत आलेला आहात, पण पुढील तुमची अ, काय या ठिकाणी काय मागणी असणार आहे?
आमची आता शेवटची मागणी एवढीच आहे की तात्काळ जा आणि आरोपी अटक करा, नाहीतर मग आम्हाला काहीतरी कठोर निर्णय घ्यावा लागेल. कठोर एवढा की अत्यंत म्हणजे शेवटी कठोर म्हणजे कठोरच निर्णय आम्हाला काहीतरी घेऊन हे करावं लागेल. अजून काही आपण हे केलं नाही की काय करून काय नाही, मग तर कठोर निर्णयावर आम्ही ठाम आहोत आणि आम्ही कठोर निर्णय घेऊनच आरोपी मग अटक करायला लावून.
बघा, या ठिकाणी आतापर्यंत अ, या ठिकाणी तब्बल अठरा महिने पूर्ण होऊन गेले आहेत, तरी आतापर्यंत अ, ज्ञानेश्वरी मुंडे यांना न्याय मिळालेला नाही आणि या ठिकाणी जर त्यांना न्याय नाही मिळाला तर पुढं त्यांना कठोरातली कठोर पावलं उचलावं लागतील असं मत या ठिकाणी अ, महादेव मुंडे यांच्या पत्नी अ, ज्ञानेश्वरी मुंडे असं व्यक्त करत आहेत. कॅमेरामन दत्तासह Shrimant Khandekar, news Maharashtra one channel.